नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. आज आपण चाललेलो आहोत ऋषिकेशपासून हरिद्वारला. आजचा प्रवास हा असा आहे की आपल्याला आपल्या घराकडे जायचं आहे, परंतु हे जे व्हिडिओ पाहताय हा व्हिडिओ जो आहे हा आम्ही जोशी मठापासून ऋषिकेशला येत होतो तोपर्यंत त्या काळात हा एक व्हिडिओ काढला होता. हा व्हिडिओ बाजूला पडला होता, तो तुम्हाला दाखवणं मला वा दाखवावा असं वाटलं. आणि हे जे आहे ते रुद्रप्रयाग आहे. हे रुद्रप्रयाग अतिशय सुंदर असं सुंदर स्वर्ग आहे ह्या ठिकाणी आणि ऋषिकेशपर्यंत हा स्वर्ग तुम्हाला कायमस्वरूपी पाहता येतो. तर सुरू करूयात आपल्या ह्या नव्या व्हिडिओला.
तर मित्रांनो गुड इव्हनिंग. संध्याकाळचे वाजले चार आणि आता आपण चाललेलो आहोत ऋषिकेशला. म्हणजे ऋषिकेशला जाण्याचा अंतर जो आहे तो साधारणतः पंच्याऐंशी किलोमीटरचा अंतर आहे. तो अंतर अजून आमचं पूर्ण व्हायचा आहे, म्हणजे आम्हाला दोन ते अडीच तासाचा वेळ लागेल ऋषिकेशला जाण्याकरता. आम्ही गाडीत दिवसभर गाडीमध्ये, आमचे मित्र म्हणतात जाण्या येण्यात दिवस मोडतात. आता त्याला करणार काय, रस्ता लांबचा आहे, घाट घाट आहे, त्यामुळे असा वेळ लागणारच. तर आता सध्या काही काही ठिकाणं आहेत, तुम्ही बघताय डोंगर कोसळलेत, दरडी प म्हणजे दरड म्हणजे दरड नाही पडली पण बरंच असं डोंगर ठिसूळ झालेलं आहे असं दिसतंय. बघूयात का होते जाऊयात ऋषिकेशला, मग तिथं आपल्याला रामझुला, लक्ष्मण झुला, ऋषिकेशमधल्या काही काही गोष्टी पाहता येतील. जर उशीर झाला उशीर झाला होणारच आहे आपल्याला, बाकी ड्रायव्हरलेच गाडी पळवतात बघा तुम्ही.
तर मित्रांनो, ह्या प्रवासामध्ये आम्ही असं गणित धरलं होतं की आम्हाला चार दिवस फिरायला मिळतील, परंतु ह्या प्रवासामध्ये आमचं जास्ती गाडीमध्ये ट्रेनमध्ये जास्ती वेळ गेला. त्याचं कारण पण आहे की दिवस दिवस फिरायला लागतो ऋषिकेशपासून प्रत्येक ठिकाणी जाताना, आणि प्रत्येक ठिकाणी सुंदर ठिकाणी आपण थांबत राहतो, त्या गोष्टी पाहत राहतो. हा निसर्ग जितका पाहावा तितका कमीच आहे. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आत्ता आपण आहोत लक्ष्मण झुला या ठिकाणी आणि हे सगळं वातावरण एकदम सुंदर झालेलं आहे. हा एक झुला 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 म्हणजे पायवाटे जायची याची नदीवरनं, गंगा नदी आहे समोर पलीकडं अलीकडं, आणि थंडी पण पडलेली आहे भरपूर. तर आम्ही आत्ता म्हणलं फिरायला यावं थोडं. तर आज आम्ही असं ठरवलं होतं की आज आपण पूर्णपणे जो काही वेळ आहे आपला दोन तास तीन तास तो ऋषिकेशमध्ये फिरायचा. तर ऋषिकेशमध्ये आम्हाला अशी सुंदर ठिकाण दिसली. एक म्हणजे गीता भवन, ते धार्मिक ठिकाण आहे, त्या ठिकाणी तुम्ही राहू शकता, कमी पैसे तिथे तुम्हाला लागतात. तसंच तपोवन नावाचा जो भाग आहे ऋषिकेशमधला, त्या ठिकाणीच राहिलात तर तुम्हाला सुंदर ठिकाण आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लगेच रोडच्या पलीकडं गोष्टी मिळतात खाण्याकरता, पिण्याकरता, अशा ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी मिळतात. मग तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता आणि कमी पैसे तुमचे तिथं खर्च होऊ शकतात. तर आज आमचा हा ऋषिकेशमध्ये ह्या तीन चार गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला प्रामुख्यानं पाहायला मिळाल्या. आणि त्यानंतर मग आम्ही असा विचार केला आहे की नेक्स्ट टाईम आपण ज्यावेळी येऊ त्यावेळी हे जे ठिकाण आहे तपोवन किंवा अजून जो मेन भाग आहे, जो वस्त बाजारामधला जो भाग आहे त्या ठिकाणी थांबायचं असं आहे. तर तुम्हाला पण मी ह्या गोष्टी इथले पत्ते वगैरे खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता हरिद्वारच्या स्टेशनला आहे. आता इथून आमची ट्रेन निघणार आहे आता काही वेळातच, दहा पंधरा मिनिटात. म्हणलं जाता जाता म्हणलं काहीतरी साहित्य घेऊन जावं, म्हणजे ट्रेनमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
मी नाही म्हणलो नाही तर काच पाहिजे.
दिल्ली की गर्दी, गर्दीची दिल्ली.
आईला कसली गर्दी. सगळे फोर व्हीलर भाऊ.
ठीक आहे
हा एअरपोर्टला रस्ताच ना.
मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे व्हिडिओचा आणि आता त्या स्टेशनला थांबली गाडी. हे आहे छायापुरी स्टेशन. इथून अजून एक स्टेशन आहे, ते वडोदरा स्टेशन आहे. या स्टेशनला गाडी थांबणार. मी इथंच आहे, म्हणलं जरा व्हिडिओ करावा. आतमध्ये थंडी वाजते त्यामुळे म्हणलं बाहेर आलो. अजून पुढचं स्टेशन मोठं स्टेशन आहे, तर बघूयात का होतंय. काहीतरी खायला घ्यायचं आहे आम्हाला. दुपारचं जेवण अजून केलं नाही आम्ही. आता वाजलेत संध्याकाळचे तीन साडेतीन वाजले. दुपारचं जेवण हा विषय महत्त्वाचा आहे. बघूयात काहीतरी इथं घ्यायचं आहे आता. लगेच खाली उतरलो.
तर मित्रांनो, प्रवासादरम्यान ही जी नदी तुम्हाला दिसते, हे विशाल पात्र, हे नर्मदा नदीचं पात्र आहे. नर्मदा परिक्रमा बरेच जण करतात, त्यांना माहिती आहे. नर्मदा नदीचं पात्र हे आम्हाला दिसलं. नर्मदा मैया की जय.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा व्हिडिओ आता संपत आलेला आहे आणि आमचा प्रवाससुद्धा संपत आलेला आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत, माझ्या अंदाजे मी अंदाज म्हणजे तुम्हाला सांगतो किती वाजलेत, एक सात वाजलेत. आणि आता आम्ही मुंबईला पोहोचेल संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत. त्यानंतर मग आम्ही पुण्याला पोहोचणार पहाटे साडेतीन वाजेपर्यंत आणि त्यानंतर मग आम्हाला काय घरी पोहोचणार एक अर्ध्या तासामध्ये. तर असा सगळा विषय आहे ह्या व्हिडिओचा. आणि आता व्हिडिओ काढण्याचं कारण दिवसभर काही शूट नाही करता आला आपल्याला, कारण की काल बसलो आपण ट्रेनमध्ये, आज निघालो, आजचा दिवस ट्रेनमध्ये आणि उद्या आपण पोहोचणार. असं दोन दिवस ट्रेनमध्ये गेले म्हणजे आमचा हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये चार दिवस आमच्या ट्रेनमध्ये, चार दिवस फिरण्यामध्ये असा सगळा विषय झालेला आहे. म्हणजे असा वेळ जातो ट्रेनचा प्रवास असेल तर. आणि अजूनही प्रवासच करत राहतो.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत बांद्रा टर्मिनसला. आता इथं आपल्याला जायचं दादरला. दादरवरनं आपली पुण्याची ट्रेन आहे. आता एक बरोबर ट्रेन माझ्या मते एक वीस मिनटं लवकर आली, त्यामुळे फायदा झाला आम्हाला. आम्हाला इथं चालायचं जो धावपळ आमची कमी झाली. हे आहे बँड्राचं इकडचं लोकल, हे जे लोकलचं हे स्टेशन आहे. आणि पलीकडे जे आहे ते माझ्या प मागच्या साईडला तिकडे जे आहे ते बाहेर जाण्याकरता, हरिद्वार वगैरे तिकडे जाण्याकरता ते स्टेशन वेगळं आहे. आता ह्या स्टेशनला आम्ही आलो चालत चालत. हे वजन घेऊन आलो, एवढं भरपूर वजन आहे माझ्यावर. आता आपण पुण्यामध्ये पोहोचतोय आज संध्याकाळी. आज आजचा दिवस तर गेला, आता उद्या पहाटे पहाटे तीन वाजेपर्यंत पोहोचू. आज आहे एकवीस तारीख, उद्या बावीस तारीख आहे. तर हे तिकीट काढतात मागं दोघं जण, त्यामुळे मी इथं थांबलोय. काय करतात माहीत नाही, कुठे गेले ते पण माहीत नाही. गेलं का निघून? तर मित्रांनो, आता आपण दादरवरून निघालोय पुण्याकडे जायला आणि पुण्यामध्ये पोहोचणार पहाटे तीन वाजेपर्यंत. तर हा सगळा विषय आहे. आणि मग त्यानंतर मग मी व्हिडिओ एडिट करणार हा सगळा. आणि आजचा कालचा दिवस, आजचा दिवस, दोन दिवस ट्रेनमध्ये. ट्रेनचा प्रवास जसा सोपा आहे सोपा आहे, खर्चिक नाही आहे, तितका तो दिवस वाढवतो. त्यामुळं विचार केला पाहिजे, लांबच्या प्रवासाला प्लॅनिंग केलं पाहिजे, विमानाचा वापर केला पाहिजे, आधी तिकीट काढून कमी पैसे खर्च करून, जसं तुमचं असेल तसं, जसं मला वाटते तसं माझ्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत तसं मी करणारच आहे. नेक्स्ट टाईम नेक्स्ट प्रवास जो असेल तो, म्हणजे ट्रेनचा प्रवास कमी होईल आणि कमी वेळात आपण आपल्या ठिकाणावर इकडून तिकडून पोहोचू शकतो. बाकी धन्यवाद पाहिल्याबद्दल. गुड नाईट सगळ्यांना. तर मित्रांनो, पुण्यामध्ये आता वाजले सकाळचे चार आणि आता पुण्याकडं पुण्यात पोचलो आम्ही, घरी जायला लागलो आहे. आपलं शहर दहा दिवसांनी पाहण्यात एक वेगळीच मजा असते, नवीन काहीतरी दिसते असं वाटतं. पुण्यामध्ये सुद्धा थंडी आहे, परंतु सतरा डिग्री मायनसमध्ये आम्ही राहिल्यामुळं आम्हाला पुण्यातली थंडी जास्ती काही वाटत नाही, अशी फारशी वेगळी वाटत नाही आहे. बाकी खूप सुंदर ही ट्रिप झाली. अशी ट्रिप वर्षभरातून एकदा झाली तरी माणूस रिचार्ज होऊ शकतो. बाकी धन्यवाद, पुन्हा तुमचे धन्यवाद. बाय बाय, गुड बाय, शुभरात्री.